करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मयवाड कोंडुरा देऊळवाडी इथं चार शेतकऱ्यांवर हल्ला करून त्यांना गंभीर जखमी करणाऱ्या बिबट्याला जेलबंद करण्यासाठी वन विभागानं तातडीनं पावलं उचलली आहेत. वन विभागाच्या जलद कृती दलाकडून ग्रामस्थांच्या मदतीनं परिसरात सापळा रचण्यात आलाय. हा बिबट्या परिसरातील बागायतींमध्ये लपून बसण्याची शक्यता वर्तवली जाते. जवळच नदी असल्यानं तो त्याच ठिकाणी आश्रय घेऊन राहण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे वन विभागाचं पथक त्या दिशेनं कसून शोध घेतोय. बिबट्याच्या हल्ल्यामुळे कोंडुरा देऊळवाडी आणि आसपासच्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभाग बिबट्याला लवकर जेरबंद करेल आणि नागरिकांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होतीये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.